कमी वेळेत मराठीतील सर्वात जास्त गुण मिळवून देणारा प्रश्न लेखन कौशल्य हा कमी मेहनतीमध्ये जास्त मार्क कशा पद्धतीनं घेऊन देऊ शकतो ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. सो कमी मेहनतीत जास्त मार्क, चला व्हा तयार. सो लेखन कौशल्य हा विभाग ई मधला प्रश्न, आठ गुण असतात. यामध्ये तीन प्रकारचे प्रश्न जे आहेत ते विचारले जातात, प्रसंग लेखन, आत्मकथन आणि वैचारिक लेखन. तिन्हीपैकी एक सोडवायचं बीट असतं, याला मार्क असतात आठ. सो आज आपण यातला महत्त्वाचा बीट पाहणार आहोत ज्यामध्ये जास्त मार्क पडू शकतात, ते कसे पडू शकतात तेही पाहणार आहोत. आता पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामधला आपण आत्मकथन हा प्रकार पाहणार आहोत. तर या आत्मकथनमध्ये बोर्डच्या मागील इसवी सनला जे काही प्रश्न आलेले आहेत ते तुम्हाला मी इथं दाखवलेले आहेत. समुद्रावर आधारित मार्च दोन हजार बावीस, पुस्तकावर आधारित मार्च दोन हजार तेवीस, आरशावर आधारित मार्च दोन हजार चोवीस, जुलै दो दोन हजार तेवीस या इसवी सनला हे प्रश्न आलेले होते, जे आता दोन हजार सव्वीसला येऊ शकतात ते मी तुम्हाला इथे दाखवलेले आहेत. बघा, हे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं असेल की कदाचित, कारण कसं असतं हे, सो बोर्डचे क्वेश्चन बँक असतात, त्या क्वेश्चन बँकमधूनच सहसा हे सगळी प्रश्नपत्रिका काढल्या जात असतात. सो त्यामधून हे सर्व प्रश्न मी दाखवते आहे जे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहेत दोन हजार सव्वीससाठी. याचे सर्व आपण free PDF सुद्धा देत आहोत. सो व्हिडिओला लाईक जरूर करा, हाईप करा आणि त्याचबरोबर शेअर करायला विसरू नका, कारण अशी भन्नाट माहिती कमी वेळेत आणि free PDF सहित ॲप डाउनलोड करायची गरज नाही. free P D एफची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. अशी भन्नाट माहिती तुम्हाला फक्त आपल्याच चॅनलवर मिळेल, त्यासाठी फ्रेंड्ससोबत नक्कीच शेअर करा. आता बघा, हे कोणते महत्त्वाचे असे बिट्स आहेत. सो पोपट, जवानाचे म्हणजेच सैनिकाचं आत्मकथन, वृक्षावर आधारित आत्मकथन, पेन, मोबाईल किंवा शिवाजी बोलतोय यावर आत्मकथन तुम्हाला येऊ शकतात. आता बाबा आत्मकथन येतं, पण हे आत्मकथन लिहायचा कसा नेमका ते आपण बघूया. कोणते असे ते मुद्दे आहेत की जे मुद्दे लिहिले की आत्मकथनला मार्क हा परीक्षक जो आहे तो अगदी सहज देतो. ते कोणते वाक्य आहेत, कोणते शब्द आहेत ते मी तुम्हाला इथं दाखवते. आत्मकथनचे जर आठ पैकी आठ मार्क मिळवायचे असतील तर ह्या ट्रिक लक्षात घ्या आणि या ट्रिक्सच्या मदतीनं आपण निबंध कसा लिहायचा तोही मी तुम्हाला दाखवणार आहे. free PDF तर मिळणारच आहे, पण तो लिहायचा कसा याच ट्रिकनं ते पण पाहूया. सो पहिले पाहूया मुद्दे, ट्रिक्स कोणते आहेत. बघा, आत्मकथनमध्ये वाक्य लिहिताना कसे लिहायचे, मीच ती स्वतः वस्तू आहे असं आपल्याला समजावं लागतं. पहिली ट्रिक की आपल्याला असं लिहावं लागतं, सपोज आपल्याला पेनची आत्मकथा आली तर मी पेन बोलतो आहे अशा पद्धतीनं आपल्याला लिहावं लागतं की मी एक पेन आहे, मला तुम्ही दररोज खूप यूज करता, अशा पद्धतीनं मी, मला, मीच पेन आहे असं समजून वाक्य लिहावे लागतात. आणखी जास्त इम्पॉर्टंट ट्रिक कोणती आहे, मी, मला, माझ्यासोबत अशा प्रकारची मीची भाषा असावी. बघा, मीची भाषा म्हणजे तुमचं आत्मकथन लिहिताना त्याच्यामध्ये मी, मला, माझ्यासोबत, माझ्याशी अशा प्रकारे मीचे वाक्य आले पाहिजे.
दुसरी महत्त्वाची गोष्ट काय लिहायची आहे तर त्याच्यामध्ये आत्मकथनात त्या त्या वस्तूचे आपल्याला उपयोग पण लिहायचे आहेत आणि म्हणजे त्याचे फायदे आणि तोटे ह्या दोन्ही बाजू आपल्याला लिहायच्या असतात. पेनचा उपयोग आला, पेनच्या दोन्ही बाजू लिहा. आरशाचा उपयोग आला तर आरशाचा फायदा काय आहे, तोटा काय आहे, त्याचे चांगले काही वाईट गुण, वाईट चांगले काही आणि वाईट काही असे दोन्ही लिहायचे आहेत. म्हणजेच त्या त्यांच्या गुणदोषांची आपल्याला इथं मांडणी करायची असते. त्या त्या वस्तूचे गुणदोष कोणते आहेत ते आपल्याला इथे मांडायचे असतात. त्याच्यानंतर शेवटचा जो पॉईंट असेल तुमच्या निबंधाचा तर त्याच्यामध्ये तुम्हाला खंत व्यक्त करायची असते, दुःख व्यक्त करायचं आहे की तुम्ही पेन आहे परंतु पेन म्हणून तुम्ही माझा वापर चांगला करत नाही, तुम्ही माझा वापर झाला की मला फेकून देता किंवा बऱ्याच वेळेस मला माझी तोडमोड करता. सो अशा पद्धतीनं खंत व्यक्त करायची. खंत म्हणजे काय, दुःख. सो शेवटच्या पॅरेग्राफमध्ये आपण दुःख पण व्यक्त केलं पाहिजे. आता ॲक्च्युअल निबंध या ट्रिक्सच्या मदतीनं कसा लिहायचा हे मी तुम्हाला दाखवते. सो पहा, याच्यामध्ये सुरुवात केलेली दिसेल तुम्हाला शाळेची घंटा बोलते, म्हणजे शाळेच्या घंटेबद्दल तुम्हाला आत्मकथन आलेलं आहे. सो सुरुवात अशी केलेली आहे. इथे तुम्ही डबल इन्व्हर्टेड कॉमा सुद्धा देऊ शकता. हेडिंग जे असतं, शीर्षक जे असतं तर त्याला डबल इन्व्हर्टेड कॉमात पण लिहू शकतो किंवा डबल अंडरलाईन करून पण लिहा. ही पहा, अशा पद्धतीनं सुरुवात केलेली आहे की शाळा म्हणजे ईश्वराने दिलेली अनमोल अशी देणगी. नमस्कार, मी तुमच्या प्रिय शाळेची घंटा बोलते. तुम्हाला माझी आणि मला तुमची फार गरज असते. बघा, मी, मला, माझी, मी अशा प्रकारचे हे वाक्यप्रयोग झालेले दिसतात आपल्याला. इथे अंडरलाईन केलेले सुद्धा तुम्हाला दिसतील, डॉटेड लाईन्स दिसतील पहा. तर अशा प्रकारे तुम्हाला मेन पॉईंटला अंडरलाईन सुद्धा करायचं आहे. पॅरेग्राफ सुस्पष्टरित्या अशा पद्धतीनं पाडू शकता किंवा एक लाईन ब्लँक सोडून सुद्धा तुम्हाला पॅरेग्राफ्स पाडता येतात. सो free PDF जरूर मिळणार आहे. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल अजून तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईक जरूर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपण free PDF सुद्धा देतो आहोत. फक्त मराठी नाही तर इंग्रजीचे सुद्धा सर्व प्रकारचे ग्रामर, रायटिंग स्किल याचे सुद्धा तुम्हाला व्हिडिओज आपल्या चॅनलवर मिळतील. सो पहा, अशा पद्धतीनं आत्मकथन नेमकं किती लिहावं हा पण एक मोठा प्रश्न असतो. सो तुम्हाला दिसेल अशा पद्धतीनं कमीत कमी दोन तरी आपले पेजेस भरले पाहिजेत, अशा पद्धतीनं निबंध लिहिला पाहिजे, तरच तुम्हाला आठपैकी आठ मार्क्स पडायचे चान्सेस राहतात. शेवट पहा, जशा पद्धतीनं मी तुम्हाला दाखवलेलं आहे की एक खंत व्यक्त करायची आहे, ठीक आहे, याबद्दल एक विनंती केलेली आहे, म्हणजेच खंत व्यक्त केलेली आहे की माझा स्नेह जपा, मी तुमची आवडती शाळेची घंटा आहे. माझा स्नेह जपा म्हणजेच मला प्रेमाने वागवा, तुम्ही वागवत नाहीत, अशा प्रकारची खंत इथे शेवटी तुम्हाला व्यक्त केलेली दिसते. सो त्या त्या वस्तूबद्दल एक शेवटची खंत शेवटच्या पॅरेग्राफमध्ये जरूर लिहा. मी, मला, माझी अशा प्रकारची भाषा बघा इथेही लिहिलेली दिसते, अशी भाषा आपल्याला लिहावी लागते. सो आठ मार्काचा प्रश्न आठ मिनिटातही लागलेला नाही आहे, मी इतकं व्यवस्थितरित्या तुम्हाला सांगितलेलं आहे. सो आवडला असेल व्हिडिओ तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनल जरूर सबस्क्राईब करा नवीन असाल तर बेल आयकॉनचं बटन दाबा आणि हो, शेअर जरूर करा. Thank you so much for watching.